ह्याने आरतीची तयारी केली. पहिला फोटो महाराजांचा पेपरवर ठेवलेला, म्हणजे टेबल नाही काही नाही. गावदेव मंदिर तुम्ही आठवा, तिथे अशी परिस्थिती होती. पहिला पेपर ठेवला आणि मी याला ह्याने बरं करू दे काय करायचं ते, काय करायचं ते करू दे, मी जाणार. त्यावेळी आरती संपल्यानंतर त्यांनी मला धरलं, अरे निलेश ती जागा पाहिजे ना, असं बोट दाखवलं तिथून, ही आहे म्हणे, इथे महाराज बसतील. बस त्या डोक्यात तेव्हापासून गेलं की महाराज इथेच बसणार. ती महाआरतीचं नियोजन केलेलं, त्यावेळी सेवेकरी संख्या कमी होती आणि त्याच वेळी महाराजांना विनंती केलेली की महाराज अशी काय परत एकदा महाआरती होऊ द्या की त्याच्यामध्ये या केंद्राचा कायापालट झाला पाहिजे. आणि आज सर्वांना सांगायला आनंद होतो, Shri Swami Samarth महाराज, परमपूज्य ब्रह्मभूत पेटणे महाराज, परमपूज्य ब्रह्मभूत मोरे दादा, परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय नितीन भाऊ, आदरणीय आबासाहेब यांना त्रिवार वंदन. स्वामी भक्त सेवेकरी हो, आज मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या या दिवा कोळीवाड्याचे केंद्र प्रतिनिधी अनुज पाटील यांनी विनंती केलेली आहे. आणि आज ज्यांच्या सेवेमध्ये आज हा योग आलेला आहे ते navimumbai जिल्हा प्रतिनिधी श्री दिनेश बलराम मडवी सपत्नीक यांना आज आरतीचा योग आलेला आहे. वास्तविक पाहता आज ही आरती नसून ही महाआरती आहे. ही का तर एक वेळ दसऱ्याला अशी महाआरतीचं नियोजन केलेलं, संतोष पाटील आपल्याला माहिती असेल, संजय देव यांनी ती महाआरतीचं नियोजन केलेलं, त्यावेळी सेवेकरी संख्या कमी होती आणि त्याच वेळी महाराजांना विनंती केलेली की महाराज अशी काय परत एकदा महाआरती होऊ द्या की त्याच्यामध्ये या केंद्राचा कायापालट झाला पाहिजे. आणि आज सर्वांना सांगायला आनंद होतो की 15 नोव्हेंबर 2007 सालीचा दिवस ते आजतागायतचा प्रवास की पुन्हा पुन्हा उल्लेख करेल की ज्यावेळी 2000 साली स्वामी नामाची गोडी लागली, मग ते Akkalkot पासूनचा प्रवास ते दिंडोरी मार्गाचा कामकाज या सगळ्याला साथ देणारा जो माझा एकमेव परममित्र दिनेश मडवी आणि त्याच्या समवेत अनुज पाटील, आज जी सलामीची त्रिकुट बनली ती आज इथे अनुज पाटील divakoliwada केंद्राचे केंद्र प्रतिनिधी आहेत. दिनेश मडवी जिल्ह्यावर कार्य करण्यासाठी पुढे सरसावले आहेत आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी माझ्यावर या संपूर्ण मुंबई 5 झोन विभागाची जबाबदारी दिलेली आहे. आज खूप आनंद वाटतोय हे सगळं कार्य करत असताना. ज्यावेळी 5 लोक दिव्या गावातील काही पुढे आले, त्याचा भागही असा झाला की ही सुरुवात जी दत्त मंदिरामध्ये महाराजांच्या आरतीची सुरुवात झालेली सेक्टर 17ला आणि तिथे नवले सर आणि नवलेताई या जोडप्यांनी हा मार्ग ऐरोलीमध्ये आणला आणि त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी समजलं गेलं की इथे निलेश पाटील एक स्वामी भक्त आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा. आणि त्यावेळी ते आरती पहिली सुरू करावी म्हणून ते घरी आलेले आणि ते सगळं सांगत असताना सुरुवातीला आरतीला जेव्हा गेलो त्यावेळी दिनेश मडवी हा माझा बालपणीचा मित्र, पण मी काय सांगावं ते त्याने करावं, त्याला माहिती नाही पुढं काय होणार आहे काय नाही काहीच नाही. पण त्या आरतीला सुरुवात झाली आणि तो जेव्हा सोबत यायचा तेव्हा आमचा आजपर्यंत टिकलेला जो दिलसे ग्रुप आहे, दिनेश मडवी एकच सांगायचं, आपल्या दिलसे ग्रुपची सगळी मंडळी आली की भविष्यात काहीतरी आपल्याला करता येईल. कारण हा दिलसे ग्रुप आमचा इतका समाजकार्यामध्ये होता, नाव दिलसे म्हणजे करायचं सगळं मनापासून म्हणून दिलसे. आणि त्यावेळी ज्या मराठी शाळेत वह्या वाटपाचा पहिला कार्यक्रम करून आम्ही सर्व ग्रुप एकत्र आलो आणि काहीतरी आध्यात्मिक वातावरण या गावाला या परिसराला द्यायचं, त्या अनुषंगाने जी सुरुवात झाली, योगायोगाने दिनेश मडवी सोबत अनुज पाटील आले त्याच्यानंतर सगळी मंडळी एक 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 करून 5 सेवेकऱ्यातनं ही आरती सुरुवात झाली. आणि ती आरती पहिला झाली ती ह्या संपूर्ण परिसराची ग्रामदेवता गावदेव सिद्धेश्वर मंदिरात. त्यावेळी परिस्थिती अशी होती की त्या मंदिरामध्ये लाईट नव्हती, पाणी नव्हतं. आपली बाजूची जी सोसायटी आहे तिथून म्हणजे कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वासाचे ट्रस्टी यांनी तिथे सांगून ती फक्त गावदेव मंदिराला लाईट दिलेली, पाण्याची व्यवस्था नव्हती, काहीच नव्हतं. अशा स्थितीमध्ये दिनेश मडवींनी एक दिवशी मला सांगितलं की आपण तिथे ज्या आरतीला जातो ना, ती लोक सगळी आपण नेतो, पण रोड क्रॉस करताना ते एकदा येतात, दोनदा येतात, तीनदा येतात, आरत्या 4-5 झाल्या की परत सगळे कॅन्सल होतात. तर मला असं वाटतंय की आपण गावदेव मंदिरात आरती सुरू करू. त्यावेळी दिनेशचा आणि माझा थोडासा तात्विक वाद भरपूर झाला. मी त्याला बोललो, अशा हे दुटप्पी भूमिका कधी घ्यायची नाही, एकाचे दोन भाग करू नको. आपण ज्या मार्गात आहोत तिथेही शिकवलं जात नाही, आपण हे असं करायचं नाही, दुसरी आरती सुरू करायची नाही. आपण जेवढी लोक येतात तेवढ्यांना घेऊन जाऊ, नाही येईल त्यांचं नशीब. पण हा मित्र माझा, याला माझी नसन नस माहिती, त्याच्यामुळे हा हॅमरिंग केलं नाही ह्याने का मी लगेच तयार होतो. म्हणजे ह्याची हॅमरिंग झाली का लगेच निलेश पाटील तयार, हे त्याला माहिती होतं. सारखं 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 टोचत राहिला आणि त्याने एकच सांगितलं, गावदेव मंदिरात आरती करायची. आणि तो दिवस उजाडला 15 नोव्हेंबर. त्या दिवशी सुद्धा ह्याने सगळे 4-5 जण तयार केले, झेरॉक्स मागवल्या आरतीच्या, कोणाकोणाला आरत्या माहिती नाही, सगळे असेच होते. आणि ह्याने आरतीची तयारी केली. पहिला फोटो महाराजांचा पेपरवर ठेवलेला, म्हणजे टेबल नाही काही नाही. गावदेव मंदिर तुम्ही आठवा, तिथे अशी परिस्थिती होती. पहिला पेपर ठेवला आणि मी याला ह्याने बरं करू दे काय करायचं ते, काय करायचं ते करू दे, मी जाणार नाही. आणि अक्षरशः ती पहिली जी आरती होती, मी घरात आरती करतोय महाराजांची, कारण घरामध्ये सुद्धा आरतीची जी सवय लावली ती दिनेशनेच लावली.
की पहिल्या घरात आरतीची सवय लावली. मी घरात आरती करतोय आणि हा गावदेव मंदिरात आरती करतोय. याला चलबिचल झालं, कारण निलेश नाही, निलेश नाही. आणि अक्षरशः जशी आरती झाली तसा तो घरी पलटला आणि लागला मला फायरिंग करायला. काय चाललंय तुझं, हे कोणासाठी करतोय, काय माझ्यासाठी आहे का, मला करायचं आहे का? आज बऱ्याच लोकांना हा आध्यात्मिक मार्ग माहिती नाही, तो पटवून देण्यासाठी माझा फक्त हा उद्देश आहे. आणि हे महाराज पासून मित्रच तो ऐकायला लागलो. त्याच्यानंतर अनुज पाटलांना भेटलो, अनुज असा असा आहे म्हणे, करू जे होईल ते होईल. त्यावेळी 5-6 तरुण एकत्र येऊन, त्याच्यामध्ये जुनी मंडळी पण आहेत ज्यांना काही स्तोत्र मंत्र माहिती नव्हतं, काहीच नाही, पण तुम्ही सांगताय ना तसंच करायचं. अशा करून 10-15 लोक तयार झाली आणि आमची कंप्लेंट कुठंतरी विठ्ठल मंदिरापर्यंत पोचली, कारण त्या बोर्डामध्ये लिहिलेलं, केंद्राचा ॲड्रेस लिहिलेला. आणि मग हे कोणी सुरू केलं, कोणी सांगितलं काय, कारण मला जे कोणी सांगायचे त्यावेळी आमचे आधारस्तंभ म्हणजे ते तेव्हाही आणि आताही ते म्हणजे आमचे GS Patil. त्यांनाही माहिती नाही, पण मी सांगायचो आम्हाला GS पाटलांनी सांगितलं, म्हणजे कोणाची काही बोलायची हिंमत नाही. पडद्यामागे राहून इथे इन्व्हॉल्व झालेले नव्हते, पण पूर्णतः पाठिंबा आध्यात्मिक कार्याला आम्हाला पहिला मिळाला तो GS Patil साहेब. आणि मग तिथून सुरुवात झाली. सगळे मग आमची मंडळी जी आज 12 जणांची टीम आहे, जी कणखर टीम आहे, मग त्याच्यात संतोष पाटील असतील, किरण मडवी असतील, सुनील मडवी असतील, अशोक पाटील असेल, महेंद्र नाईक, सुजित पाटील असतील, अरविंद मडवी असेल, सचिन मडवी असेल, आणि आपल्या अजून कोण, प्रमोद भोईर, शांत व्यक्तिमत्व, क्लिअर कट, क्लिअर कट, ज्या गोष्टी करायच्या त्या क्लिअर करा. अशी सगळी टीम एक कार्य घेऊन पुढे राहिली. त्याच्यानंतर जी प्रसंग आले ते प्रसंग इतके भयानक होते की त्या मंदिरात पाण्याची व्यवस्था नाही, काय नाही, सगळं सगळं करत असताना आम्हाला प्रत्येक गोष्टीला स्ट्रगल करावा लागला. पण त्यावेळी जेव्हा सगळे एकत्र येत असताना जे जे काही बांधकाम व्हायचं, मग त्या बांधकामासाठी दिनेश मडवी पूर्ण दिवसभर, अनुज पाटील शाळेमध्ये असताना सूत्र हलवायचे, किरण मडवी आणि मी तिथे बसून दुपारी वडापाव खाऊन ते कार्य कसं होईल एवढं बघायचं की संपूर्ण दिवस. मग सगळे एक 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 करत करत नंतर आता बरं महिलांना आणायची सुरुवात.
महिला पहिला आल्या पाहिजे, कारण ते आदिमाया स्वरूप जर इथं जागृत झालं तर आपल्याला इथं कोणी अडवणार कोणी नाही. त्याच्यानंतर मग काही ज्या सेक्टर 10च्या महिला ज्यांची नावं आज मी आवर्जून सांगेन, त्याच्यामध्ये हिंगेताई असतील, आमच्या नाईकताई असतील, घाडगेताई असतील, खांडेकरताई असतील, माळीताई असतील, ह्या सगळ्या अशा रणरागिणीसारख्या उभ्या झाल्या. त्या बोलायला लागल्या, भाऊ तुम्ही बिंदास हे कार्य करा, आमचा सेक्टर 10 पूर्ण आपल्या सोबत आहे. आणि मग हे कार्य सगळं उभारत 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 जेव्हा प्रश्न पडला की आपल्या मार्गातील ज्येष्ठ सेवेकरी गुलसर आई, त्यांनी सांगितलं, अरे निलेश, या navimumbai त जागा शोध, भविष्यात जागा मिळणार नाही आणि ती जागा तुझ्याकडनं महाराज करून घेतील, कोणीतरी तुला येईल सांगेल ती जागा ही वापर. त्यावेळी त्या आजी होत्या, आजीचं नाव काय, मोरे आजी. मोरे आजी आरतीला यायच्या बसायच्या आणि त्यांनी नेमकं ते हितगुज त्यांचा ऐकला आणि त्यावेळी आरती संपल्यानंतर त्यांनी मला धरलं, अरे निलेश ती जागा पाहिजे ना, असं बोट दाखवलं तिथून, ही आहे म्हणे, इथे महाराज बसतील. बस त्या डोक्यात तेव्हापासून गेलं की महाराज इथेच बसणार. आणि बरोबर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी इथे पहिला दरबार सुरू झाला. दरबार सुरू झाला पण एकीकडे वातावरण तापायला लागलं, प्रसंगावर प्रसंग, विरोध झाला, सगळ्या गोष्टीतनं विरोध झाला. पण आजही आम्हाला ज्या ज्येष्ठ नागरिकांचा, आमच्या समाजसेवकांचा आम्हाला तिथे दिलासा मिळाला, त्याच्यामध्ये आमचे समाजसेवक आणि आमचे इथले सेवेकरी झाले ते की बंडूशेठ पाटील, त्यावेळी त्यांच्यावर ते नगरसेवक म्हणून धुरा सांभाळत होते आमच्या सुरेखाताई पाटील. मग काही लोक त्यांच्यापर्यंत पोचली आणि त्यांना विनंती केली की या जागेचं काहीतरी करा, आम्हाला ही जागा पाहिजे. त्यावेळी त्यांनी सांगितलेला शब्द अजून आठवतोय, निलेश, स्वामीचं कार्य हातात घेतलंय, माझ्यावर दबाव आहे, मलाही काहीतरी मार्ग काढायचा आहे, आता तूच ठरव ही जागा काय करायची.
सांगितलं, नाना तुम्ही फक्त तिकडे हँडल करा, आम्ही इथे आहोत पाठ करायला. पण आज बंडू नाना खरंच आज सगळ्यांच्या संमतीने, कारण ज्यावेळी सिडको आली त्यावेळी पहिले धावून आले ते आमचे चंदूशेठ पाटील. आज आवर्जून उल्लेख करून द्यावा लागतो, कारण चंदू नाना एकच आम्हाला सांगायचा, सिडको आपल्या बापाची आहे. काय सिडको मी बघतो, बाकी तुम्ही सेवा इथं चालू ठेवा. मग तिथे सर्व पक्षी असतील, आमचे प्रकाश नाना नाईक असतील, कधीही त्यांना सांगावं की हाजीर महाराजांचं कार्य आहे ना, तुम्ही बोलाल तिथे करा. योगायोगाने मग पुढे धुरा सांभाळताना आम्हाला जे आधाराचं स्थान ज्यांनी दिलं ते आमचे बंडू शेठ केणी, की प्रत्येक गोष्टीमध्ये इथे काही काही लागल्या तरी पहिला एक फोन गेला, ते बोलायचे कोणाला सांगूच नका, काय पाहिजे ते बोला. आणि मग बंडू शेठ केनी सोबत आमचे समाजसेवक निकेतन पाटील असतील, समाजसेवक राजेश मढवी असतील आणि गोरखनाथ मढवीसारखा हिरा आम्हाला त्यावेळी सापडला की तुम्ही बिंदास काही नियोजन करा, हे सगळं डेकोरेटर्सचं काम आहे ते माझ्याकडे लावलं. आज ही जी काही सजावट दिसते ती गोरखनाथ मढवी यांनी सुतक आहे त्यांना, पण मन त्यांचं इकडे आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला स्थानिक नगरसेवक चेतन नाईक असतील, वेळोवेळी सहकार्य करून एकदम नम्रते नम्रते, दादा काय पाहिजे बोला. आणि प्रत्येक संकटात मग हे सगळं करत असताना मला आज शाहीर जीवन पाटलांची आठवण आली. माझे वडील, त्यांनी एक वसा दिलेला आहे आणि तो हे करताना थोडंसं मन भरून पण येते, कारण त्यांचे परम मित्र आज समाजसेवक हबप श्री बाबूराव पाटील इथे उपस्थित आहेत. जिवलग मित्र होते आपले नाना, आणि जीवन पाटलांनी एकच सांगून गेलं की बाळा तुला जन्माला घातलंय ते यासाठी की कार्य असं कर, अपेक्षा कुठली करू नको, तुझी कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच आज आठवतं ते स्वप्न साकारत असताना वडिलांचा आशीर्वाद होता म्हणून हे सगळं घडवू शकलो. पण हे सगळं करत असताना खूप खूप त्रास झाला आणि त्रास झाल्याशिवाय आनंद येत नाही. म्हणून आज या आनंदाच्या क्षणाला सगळेच याचे साक्षीदार आहेत. पण जर मी कोणाला ग्रेट म्हणून रिमार्क द्यायचं तर माझ्यासोबत माझा दिनेश सारखा परममित्र होता म्हणून हे कार्य घडू शकलं.
हे सगळं करत असताना आज खूप मोठी मार्गाला सेवेकऱ्यांची गरज आहे. एवढा जनसमुदाय आज आरतीला सगळेजण इथे उपस्थित आहेत, ते कशासाठी आलेत? फक्त स्वामी माझा आहे. प्रत्येकाच्या मनातला तो स्वामी माझा आहे. दरबार हा कोणाच्या मालकीचा नाही, तर दरबाराचे चालक मालक पालक सर्वस्वी Swami Samarth महाराज. आणि आज एवढंच सांगू इच्छितो की हे सगळं कार्य करत असताना जे फलकावर सेवा मार्गाचे 18 विभाग आहेत, त्या 18 विभागात आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर परमपूज्य गुरुमाऊलींना जे अपेक्षित कार्य आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही. आज या कार्यामध्ये जसं आपल्याला याच्यामध्ये आम्हाला फक्त एकच इथे अनुभूती आली. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला, तू महाराजांकडे काय मागितलंस, स्वामी महाराजांकडे तू काय मागितलंस? तेव्हा मी महाराजांना जे मागितलं ते आता मी सांगतो तुम्हाला. मी महाराजांकडे एकच मागितलं, महाराज जे जे लोक माझ्या आयुष्यामध्ये येना केना प्रकारे आलेले आहेत त्यांना सगळ्यांना तुझ्या दरबारात आण. आणि हा दरबार जो लखलखताना दिसतोय, आज आमचे सर्वात सिनियर म्हणजे समाजसेवक, ते स्वतः लावून नाही घेत, ते बोलतात मी सेवेकरीच आहे. मोहन मढवी साहेब ज्यावेळी नवरात्री काळ असायचा, आता तो नवरात्री काळ आहे, 150-200 यांचा ताफा यांच्या बरोबर असायचा, विभाग प्रमुख असायचे. आम्ही लहान लहान होतो, सगळे लहान लहान होतो. तुमचा जसा आध्यात्मिक ध्यास होता तोच ध्यास कार्य करण्यासाठी आज संपूर्ण या ऐरोली परिसराला हा जो केंद्र जे झालेला आहे हे खूप मोठी दिशा देणार आहे. आणि हे सगळं करत असताना ज्याच्या प्रत्येकाच्या मुखातनं आज येतोय, मला सांगा दरबार कसा आहे, दरबार कसा दिसतोय? जोरात बोला. आता तो दरबार कसा दिसतो, कसा छान आहे, त्यासाठी ज्यांनी आम्हाला आतून सहकार्य केलंय, मी जरा संतोष आचार्य संतोष जोशी जरा उभं राहायचं आपण. ही सपत्नी किती आहे? वास्तूनुसार दरबार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण आणि ज्यांनी पूर्ण अभ्यास केला ही जोडी आहे. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
कारण प्रत्येकाच्या मनाला भिडणारा हा दरबार आहे. आणि या दरबाराचा आता आपल्याला सर्व सर्व व्यवस्थित करायचं. मी आवर्जून सांगू इच्छितो इथे की जेव्हा जेव्हा आम्हाला साफसफाई किंवा ज्या काही आवश्यक वस्तू लागतात त्यावेळी सोन्यासारखा असणारा माणूस, navimumbai गोल्डन मॅन ज्यांचा उल्लेख केला जातो ते निवेद चंदू पाटील यांनी कधी आम्हाला नाही बोललेलं नाही, कधीच नाही. प्रत्येक वेळी आम्हाला बाबा हे स्वामींचं कार्य आहे. आणि आज हे कार्य उभारत असताना कालपर्यंत आपण ज्या तसबीरीकडे पाहत होतात महाराजांच्या दरबारात, महाराजांचं स्वरूप काय होतं? काय होतं कालच्या फोटोपर्यंत? आदिमाया स्वरूप. जे आदिमाया स्वरूप ज्यांनी साकारलं तेही माझे परम मित्र, मॉडर्न कॉलेजमध्ये असताना आम्ही एकत्र शिकत होतो, निरुत्ती भोईर, घनसोली गावचे समाजसेवक, त्यांनी पुढे यायचं आहे. आज ज्यांच्या कलेतनं साकारली आज Swami Samarthanची तसबीर आई भगवतीच्या स्वरूपात, ते सुद्धा निरुत्ती भोईर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी बरंच काही सांगायचं होतं, सांगून राहायचं गेलं, पण आलेल्या सर्व मान्यवर असतील. आज इथे आगवणे साहेब आमचे सपत्नीक इथे उपस्थित झालेले आहेत. सेक्टर 10, सेक्टर 8, 9, जे काही जिथून जिथून जे जे सेवेकरी आले सर्वांचा हातभार या कार्याला आहे. नुसते सेक्टरच नाही तर ऐरोली गाव असेल, राबाडा गाव असेल, तळोली, घनसोली, कोपरखैरणे, इथून जिथून जिथून आज हे सेवेकरी येतात ते एकच बोलतात, आमच्या गावात केंद्र हो न हो की आम्हाला इथं आल्यावर खूप आनंद वाटतो, मनाला समाधान वाटतं. आलेल्या सर्व सेवेकऱ्यांचा मनापासून आभार मानतो आणि सेवेला विराम देतो. Shri Swami Samarth.